काल परवापर्यंत जे सोमय्यांच्या आरोपाच्या हिटलिस्टवर होते, भाजपने ज्यांच्यावर ईडीची कारवाई चालू केली होती, ते भाजपमध्ये गेले किंवा शिंदे गटामध्ये गेले की एका क्षणामध्ये धुतल्या तांदळासारखे होतात. त्यामुळे आज लोकांमध्ये सुद्धा हा प्रश्न आहे की केवळ आणि केवळ आपल्याकडे येण्यासाठी तुम्ही ईडीच्या हत्याराचा वापर करून जर त्रास देताय आणि मग आपल्याकडे घेताय, अशा या बाडग्यांच्या जोरावर तुम्हाला पक्ष वाढवता येणार नाही. निष्ठावंतांच्या बरोबर म्हणजे उद्धवजी ठाकरेंच्या बरोबर पूर्ण मुंबईकर आणि पूर्ण महाराष्ट्रातली जनता आहे. रवींद्र वायकर, त्यांच्या पत्नी, त्यांची मुलं, त्यांचे जावई यांना ज्या पद्धतीने मागच्या काही महिन्यामध्ये ईडीने त्रास द्यायला सुरुवात केली आणि ईडीच्या तुरुंगाची दरवाजे ज्या वेळेला उघडले गेले त्यावेळेला रवींद्र वायकर भाजपा शिंदेवासी झालेले आहेत, भाजपवासी झालेले आहेत. परंतु मला खात्री आहे की जरी ते भाजपामध्ये किंवा शिंदे गटामध्ये गेले तर विचार आणि मनाने तिथे कधीच ते जाणार नाहीत. माकडचाळे करणारी सगळी मंडळी गद्दार गटामध्ये बसलेली आहे. बघा, आता आम्ही जाणाऱ्यांचं फार मोठं दुःखही करत नाही आणि त्याच्यामध्ये हुरूर लावून घेत नाही. ज्यांना कोणाला बेईमानी करायचे ते करू शकतात, पण निष्ठावंतांची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांच्याबरोबर आम्ही चाललो. तानाजी सावंत सारखा एक बदमाश आणि लफंगा ह्या महाराष्ट्रामध्ये दुसरा कोण होणार नाही. निलेश राणे सारख्या बाडग्याने भास्कररावांना कधी शिकवण्याच्या फंदात पडू नये. भास्कररावांनी एक साधा अंगुली उठवली तर कुठल्या कुठे पडून जाईल. खरं आहे ते. आता काय त्यांची म्हणजे भिकाऱ्यासारखं उभं केलेलं आहे त्या गद्दार गटातल्या लोकांना भारतीय जनता पक्षाने, त्यामुळे त्यांची गरज संपलेली आहे. आता गरज सर्व वैद्य मरो. अमोल कोल्हे एक चतुरस्त्र असं व्यक्तिमत्व आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या प्रत्येक शब्दाला किंमत आहे. या जे जे काय गद्दार आहेत, जे जे बाडगे आहेत त्या सगळ्यांना घ्या आणि स्वतःच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना अडगळीत फेकून द्या. ज्या भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत केली त्याच्यामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं स्थान अव्वल आहे, स्वर्गीय प्रमोद महाजन यांचं स्थान अव्वल आहे. परंतु या दोन्ही कुटुंबांना संपवण्याचं कपट कारस्थान भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने केलेलं आहे. त्यामुळे पंकजाताईंचा वनवास संपो अशी आमची सुद्धा इच्छा आहे. धन्यवाद.